कामा नये. आपल्याला एखाद्या गोष्टीबद्दलचं ज्ञान आहे, ते परिपूर्ण ज्ञान आहे असं समजता कामा नये. एक प्रोफेसर सुट्टी होती शाळेला, कॉलेजला, पण आपल्या मित्रांना घेतो आणि नौका विहार करण्यासाठी जातात. चौघेजण असतात. त्या प्रोफेसरांना वाटत असतं नेहमी की मला जे ज्ञान आहे, मला जे समजलेलं आहे, मी जे जग समजतो असं कुणालाच काही ज्ञान झालेलं नाही. आणि त्यामुळे ते नौकेमध्ये बसतात. एका नावाड्याला पैसे देतात आणि सांगतात, हे आम्हाला नौका विहार करायचा आहे, चल, काहीतरी फी ठरवतात आणि नौकेमध्ये बसतात. नौका विहाराला सुरुवात होते. हे प्रोफेसर महाशय नौकेमध्ये बसल्यानंतर सुद्धा त्यांच्या तोंडाचा पट्टा बंद नसतो, कंटाळलेले असतात, मित्रही कंटाळलेले असतात आणि तो नावाडीही कंटाळलेला असतो. आपण किती विद्वान आहोत, किती बुद्धिवान आहोत, आपल्याला किती जगाबद्दलचं ज्ञान आहे, हे वारंवार सांगण्याचा प्रयत्न चालू असतो. मित्र काही त्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत, फारसा मित्रांना इंटरेस्ट नाही असं पाहिल्याबरोबर त्यांनी नावाड्याकडे मोर्चा वळवला आणि नावाड्यांना त्यांनी प्रश्न विचारला, काय रे किती शिकलास? तर म्हणाला, साहेब मी काही शिकलेलं नाही, अनपढ आहे, अशिक्षित आहे. अरे अनपढ आहे, अशिक्षित आहे, झालं सगळंच वाटोळं झालं. पण म्हणलं, साहेब मी जर शिकलो नसलं तर बऱ्यापैकी असं तुम्हासारख्या ज्ञानी माणसांकडून थोडं बहुत काही ज्ञान माझ्यापाशी आहे, पण पूर्ण नाही ज्ञान. मग प्रोफेसरला चीव चढतो अंगामध्ये आणि तो प्रश्न विचारतो, बरं मला तू सांग, अमावस्या पौर्णिमा का होतात? नावाडी म्हणतो, साहेब खरं सांगू, मला खरंच यातलं काही कळलेलं नाही, माहीत नाही कशामुळे होतात. एवढं माहिती आहे, बाप दादापासून आम्ही ऐकलंय अमावस्या होते आणि 15 दिवसानंतर पौर्णिमा होते. अरे शास्त्रीय दृष्टिकोन सांग. खरंच साहेब मला माहिती नाही. नाही माहिती? 25% आयुष्य फुकट गेलं म्हणाले. बरं मला दुसरा प्रश्न सांग, आपण पृथ्वीवर राहतो, पृथ्वी सूर्याभोवती फिरते, त्यानंतर चंद्र पृथ्वीभोवती फिरतो, पृथ्वी जशी सूर्याभोवती फिरते तसे स्वतःभोवती पण फिरते का? नावाडी म्हणतो, साहेब खरं सांगतो मला ह्याचं उत्तर माहिती नाही. नाही माहिती? 50% आयुष्य फुकट गेलं. तिसरा सोपा आणि सरळ प्रश्न तुला विचारतो. आपण नेहमी जेवतो, जेवल्यानंतर हे अन्न आपल्या पोटात जातं, मग आपण घनरूप खाऊनसुद्धा त्याचं द्रव्यरूप रक्त कसं तयार होतं? साहेब केवढे कठीण कठीण प्रश्न विचारतात, ह्याही प्रश्नाचं उत्तर माहिती नाही. नाही ना माहिती? 75% आयुष्य फुकट गेलंय तुझं. आता चौथा, नको नको साहेब चौथा प्रश्न विचारू नका, मला खरंच माहिती नाही आहे. आणि नावाड्याचं अचानकपणे पाण्याकडे लक्ष जातं, तर नावाड्याच्या लक्षात येतं की पाणी वाढत चाललेलं आहे. त्या नावाडी म्हणतो, साहेब चौथा प्रश्न विचारू नका, मी विचारतो तुम्हाला प्रश्न, त्याचं पहिलं मला उत्तर द्या.
काय प्रश्न? तुम्ही नौकेत बसलात? तर हो, नौकेत बसलोय. तुम्हाला पाणी वगैरे वाढलेलं दिसतं? अरे काय वेड्यासारखा प्रश्न विचारतोस मला, मी प्रोफेसर आहे, पाण्यामध्ये आहोत, नौकेमध्ये बसलोय, पाणी तर सर्वत्र आहे, वाढलेलं दिसतंय का? नाही दिसत म्हणाले वाढलेलं. मग म्हणाले आता वरती पाऊस कुठेतरी पडलेला आहे आणि त्यामुळे पाणी वाढलं आहे, वाढत चाललं आहे पाणी, ते आता आणखीन काही क्षणामध्ये पाणी फार मोठं वाढेल आणि आपली नौका वाहून जाणार आहे. पोहता येतं का? म्हणाले पोहता नाही येत. नावडी प्रोफेसरने सांगितलं पोहता येत नाही. मग झालं म्हणाले साहेब, माझं 75% आयुष्य फुकट गेलं, तुमचं 100% जाणार, कारण तुम्हाला पोहता येत नाही. तात्पर्य की तुटपुंच्या ज्ञानावर आपण कधीही प्रौढी गाता कामा नये. अध्यात्मशास्त्राचं ज्ञान असू दे नाहीतर प्रपंचाचं ज्ञान असू दे, हे ज्ञान परिपूर्ण तर्कशुद्ध शास्त्रीय परिभाषेमध्ये समजून घेणं गरजेचं आहे, तरच आपली जीवन नौका योग्य प्रकारे तीराला लागेल.